नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अहमदपूर शहरात पसरले घाणीचे साम्राज्य, कचऱ्याचे साठले ढीग, नाल्या तुंबल्या, पाण्याचे साचले ढव, स्वच्छतेचे वाजले तीन तेरा. तरी मुख्याधिकारी प्रशासक यांचे दुर्लक्ष का? साथ रोग पसरण्याची निर्माण झाली आहे भीती. काय करतात स्वच्छता निरीक्षक? यासाठी आणलेले साहित्य पडले आहे अडगळीला. संपूर्ण शहरात स्वच्छताच्या ज्या गाड्या आहेत कचरा संकलन करणाऱ्या त्या जातच नाहीत आणि त्या गाड्यावरील ध्वनिक्षेपक हे बंद पडलेले आहेत. त्यामुळे गल्लीबोळात परिसरात राहणाऱ्या नागरिकांना कचऱ्याची गाडी आली आहे हे कळतच नाही आणि कचरा संकलित कर्मचा संकलित करणारे कर्मचारी हे या नागरिकांसोबत मुजोरपणाने वागतात. ते कचरा उचलून गाडीत टाकत नाहीत, ते आमचं काम नाही असं स्पष्टपणाने ते सांगतात. मग प्रत्येक घराला क्यू आर कोड बसवला कशाला? आणि जर नागरिक गाडीत कचरा टाकणार असतील तर हे स्वच्छतेच्या महिला पुरुष कर्मचारी आहेत कशासाठी? दुसरी बाब, शहरामध्ये वेळेवर कचरा संकलित केला जात नसल्यामुळे हा कचरा जाळून टाकला जात आहे, यामुळे प्रदूषण वाढ होत आहे. तर तिसरीकडे डम्पिंग स्टेशन हे सतत धुमसले असते. अशा या सर्व परिस्थितीत जे चित्र अहमदपूर शहरामध्ये स्वच्छतेचं पाहायला मिळत आहे यावरून एकच अनुमान काढला जातो की अहमदपूर शहरात स्वच्छतेचे तीन तेरा वाजले आहेत. तरी या स्वच्छतेच्या बिलाला मग कमिशनचे वाळवे का, असाही प्रश्न सामान्य नागरिकाला पडल्याशिवाय राहत नाही. दुसरीकडे या स्वच्छतेचे काम करणारे जे मजूर वर्ग आहे यांच्या मागच्या वर्षभरापासून पगारीच नसल्याची ही बाब समोर केली जात आहे. आणि संबंधित जे कर्मचारी आहेत हे स्वच्छता का होत नाही, तर त्याचे बिलच गेल्या वर्षभरापासून दिले नाही. म्हणजे हा जो कोणी कंत्राटदार आहे तो काही नगरपालिकेवर उपकार करत नाही किंवा दान देणार नाही. हे बिल कधी ना कधी नगरपालिकेला द्यावंच लागणार आहे. त्या संबंधित करार करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरला करारामध्ये असलेल्या बाबीप्रमाणे काम करावं लागणार आहे. तर तिसरीकडे आणखीन एक मधीच टूम काढली जाते की त्यांनी तेवीस टक्के बिलोने काम घेतलं आहे. मग हे बिलो लो आप काय जे असेल ते कोणी संबंधिताला काही गुळ खोबरं दिलेले नव्हते, तो त्याचा त्याचा भाग आहे. त्यांनी सर्व समजून उमजूनच नगरपालिकेसोबत करार केलेला आहे. मग असे असताना ज्या काही नगरपालिकेकडे गाड्या आहेत, साहित्य आहे, त्याचा योग्य वापर न करता त्या साहित्य अडगळीला पडून आहे, मग यावर खर्च केला कशाला? आणि जे काही कर्मचारी पुरेशा प्रमाणात आहेत ते योग्य रीतीने त्या त्या प्रभागात पाठवण्याची जबाबदारी ही स्वच्छता निरीक्षकाची आहे. आणि स्वच्छता निरीक्षक हे लक्ष देऊन काम करतात का नाही हे पाहण्याची जबाबदारी मुख्य अधिकारी आणि नगरपालिका प्रशासकाची आहे. परंतु या सर्व बाबीकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष करून नागरिकांना मात्र वेठीस धरले जात आहे. अहमदपूर शहरामध्ये ज्या नाल्या आहेत त्या ठिकठिकाणी तुंबलेल्या आहेत. विशेषतः करून जे ग्रामदैवत आहे हनुमान मंदिर, या ठिकाणच्या परिसरातील नाल्या तुंबल्या असून त्या गेल्या अनेक वर्षापासून तेथील पाणीच नालीतून वाहत नाही. त्यामुळे कितीही वेळेस नाल्या काढल्या तर त्या तुंबणारच आहेत. ही साधी चूक नगरपालिका प्रशासनाला लक्षात येऊ नये याचे आश्चर्य वाटते. आणि या घाण पाण्यातून नागरिकांना मंदिराकडे मनस्ताप सहन करत जाण्याची वेळ नगरपालिका प्रशासनाने आणलेली आहे, हे नाकारून चालणार नाही. त्याचबरोबर काही ठिकाणी हे पाण्याचे ढीगही साचलेले आहेत. असा एकंदरीत सर्व स्वच्छतेचा बोजवारा उडविला असताना शासन मात्र स्वच्छ भारत अभियान वा राबवत आहे, माझी वसुंधरा अभियान राबवत आहे. यावर लाखो करोडो रुपये खर्च केले जात आहेत, ते अक्षरशः पाण्यात जात असल्याची स्थिती अहमदपूर शहरातील स्वच्छतेकडे पाहिल्यानंतर लक्षात येते. याशिवाय ज्या ठिकाणी हा शहरातील कचरा संकलित केला जातो त्या डम्पिंग स्टेशनला मात्र सतत आग लागलेली असते. अहमदपूर नगरपालिकेची गाडी ही सर्वात जास्त कुठं वापरलेली असेल तर ती डम्पिंग स्टेशनला लागलेली आग विझवण्यासाठी वापरलेली आहे. यावरून या ठिकाणी कुठल्याही पद्धतीची प्रक्रिया केली जात नाही हे स्पष्ट आहे. असे असले तरी याकडे मात्र जे अधिकारी आहेत ते सोयीस्करपणे दुर्लक्ष करतात, कारण हेच अधिकारी हे या बिलाच्या कमिशनला लागलेली वाळवी आहेत असं सामान्य नागरिकातून बोललं जातं. त्यामुळेच अहमदपूर शहराच्या स्वच्छतेचे तीन तेरा वाजलेले आहेत. या ठिकाणी नागरिक प्रकर्षाने यापूर्वीचे मुख्य अधिकारी काकासाहेब डोईफोडे यांचे नाव घेतात, कारण त्यांनीच एक अहमदपूर शहराच्या पाण्याला आणि स्वच्छतेला शिस्त लावलेली होती, ज्यामुळे नागरिक हे अत्यंत समाधानी होते आणि त्यांचं नाव ते वारंवार आजही घेतात. काकासाहेबांनी जसं काम केलं ते अन्य सी ओला का करता येऊ नये? विशेषतः करून सध्या तर प्रशासक राज आहे, यांना कुठल्याही लोकप्रतिनिधीचा अडथळा नाही. हम करेसो कायदा, ते म्हणतील त्याप्रमाणे काम करून घेऊ शकतात. तरीसुद्धा मुख्य अधिकारी, स्वच्छता निरीक्षक आणि प्रशासक असलेल्या डेप्युटी कलेक्टर लटपटे मॅडम यांनी याकडं लक्ष देण्याची आवश्यकता आहे. अन्यथा अहमदपूर शहरात या घाणीच्या साम्राज्यामुळं डेंग्यू किंवा अन्य साथीचे रोग पसरू शकतात. हा धोका टाळून नागरिकांचे आरोग्य चांगलं राहण्यासाठी नगरपालिका प्रशासनाने त्वरित स्वच्छतेचं जे काम आहे तेच काटेकोरपणानं, नीटनेटकेपणानं नागरिकांना सुसह्य होईल असं कसं करता येईल याकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे. त्यांनी तसं लक्ष देऊन शहरातील स्वच्छता अबाधित राखावी अशी मागणी. होय किती तुमचा कचरा नेणार का? काय म्हणले बाया ते?
उभा टाकणार.
हां.
गाडीवालाच उभा टाकणार.
का?
काय माहिती.
बायाचं बसणं.
बरं बरं, त्याच्यामुळे तुम्ही फेकून टाकलेला कचरा. वा, चांगला आहे. होय किती तुमचा कचरा नेणार का? काय म्हणले बाया ते?
उभा टाकणार.
हां.
गाडीवालाच उभा टाकणार.
का?
काय माहिती.
बायाचं बसणं.
बरं बरं, त्याच्यामुळे तुम्ही फेकून टाकलेला कचरा. वा, चांगला आहे.